नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण N E P twenty twenty अर्थात न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याबद्दल माहिती घेऊया. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे हा प्रामुख्याने ज्या विद्यार्थ्यांनी BA, Bcom किंवा Bsc च्या फर्स्ट इयरला ॲडमिशन ज्या ज्या विद्यार्थ्यांनी केली अशा विद्यार्थ्यांसाठीचा आजचा हा माझा व्हिडिओ आहे. सर्वांना माहिती आहे की जेव्हा तुम्ही ॲडमिशन केली तेव्हा सर्व कॉलेजेसमध्ये आपण ऐकत होतो की आपल्याला तुमच्या ज्या ॲडमिशन झालेल्या आहेत ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार झालेल्या आहेत. असे असे बदल आहेत, मेजर विषय आपल्याला निवडावे लागतात, मायनर आपल्याला निवडावे लागतात, जनरिक ओपन इलेक्टिव्ह असते, एस सी सी असते, ए ई सी असते, एस सी सी असते, अशा बऱ्याचशा शब्द, बऱ्याचशा कन्सेप्ट आपल्या कानावर आले असतील आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्या कन्सेप्ट अजूनही समजलेल्या नाहीत. म्हणून सोपी सोपी भाषेमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करू. त्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या संपूर्ण विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे काय, तर त्यातली सुरुवातीची पहिली गोष्ट अशी आहे की इथून तुमचं जे आता Bcom, BA किंवा Bsc असेल हे संपूर्ण क्रेडिटवर डिपेंड असणार आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की विद्यापीठानं काय केलेलं आहे की दरवर्षी किंवा प्रत्येक सेमिस्टरला विशिष्ट क्रेडिट दिलेले आहेत. म्हणजे जसे आपले मार्क्स असायचे, फर्स्ट सेमला सहाशे मार्क्स, सेकंड सेमला सहाशे मार्क्स, थर्ड सेमला आणखी तीनशे चारशे मार्क्स, असं सगळे जे मार्क्स असायचे तसे आता प्रत्येक सेमिस्टरला मार्कच्या ऐवजी फोकस कशावर करायचा आहे आपल्याला, क्रेडिट्सवर. प्रत्येक सेमिस्टरला क्रेडिट्स आहेत. पहिल्या सेमिस्टरला बावीस क्रेडिट, दुसऱ्या सेमिस्टरला बावीस क्रेडिट, तिसऱ्या सेमिस्टरला I think बावीस क्रेडिट, चौथ्या सेमिस्टरला आपण बावीस क्रेडिट, असे टोटल जे क्रेडिट आहेत एकशे जवळपास एकशे बत्तीसपर्यंत टोटल आपले तीन वर्षाचे क्रेडिट होतात. मग त्या एकशे बत्तीसपैकी काही अटी आहेत, नियम आहे की तेवढे क क्रेडिट्स तुम्हाला घ्यावेच लागतील, तेवढ्या पर्सेंटमध्ये किंवा तेवढे म्हणजे आहेत विद्यापीठानं ठरवलेल्या नियमानुसार तेवढे क्रेडिट्स आपल्याला प्राप्त करावे लागतील. मग आता हे क्रेडिट्स प्राप्त करण्यासाठी किंवा हे क्रेडिट संपूर्ण जमा करण्यासाठी एक अकाउंट असते, ज्याला म्हणतो आपण A B C, academic bank for credits. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ए बी सीचं अकाउंट तयार केलेलं नाही त्या विद्यार्थ्यांनी आतापासूनच ए बी सीचं अकाउंट तयार करा. कुठं मिळेल, कोण देईल करून, तर नेट कॅफेवाले, आपल्या आजूबाजूला जे नेट कॅफेवाले आहेत त्यांना तुम्ही भेटा, ते तुम्हाला A B C account create करून देतील. किंवा ज्यांना स्वतः करायचं आहे ते स्वतः आपल्या मोबाईलमध्ये एक एखाद्या यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आहेत ते पहा तुम्ही, ते व्हिडिओ पाहून पाहून आपण करू शकतो. डिजिलॉकरच्या माध्यमातून पण आपण ए बी सी अकाउंट आपलं तयार होऊ शकते. त्यानंतर आणखी महत्त्वाची गोष्ट की जोपर्यंत आपलं B A, B Com, Bsc पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण आपला जो फोन नंबर आहे, जो तुम्ही कॉलेजला दिलेला आहे, तुमचं जे काय कॉलेज असेल त्या कॉलेजला तुम्ही जो नंबर दिलेला आहे तो कृपा करून कुणीही बदलू नये, कारण तो नंबर जर तुम्ही चेंज केला तर तुम्हालाच बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी तयार होऊ शकतील, म्हणून तो नंबर देखील आपण बदलू नये. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आधी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता आपण येऊ आपल्या धोरणावर.
तुम्हाला माहिती असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्वच विद्यापीठांनी यावर्षीपासून यू जीला म्हणजेच B A, B Com, B S C किंवा बॅचलरचे जेवढे आपले कोर्सेस आहेत, डिग्री आहेत, त्यांना हे धोरण लागू केलेलं आहे. मागच्या वर्षी पी जीला लागू झालं होतं, यावर्षी यू जीला लागू झालं, पुढच्या वर्षी दहावी बारावीला लागू होईल, नंतर मग पहिली दुसरी पाचवी असं ते खाली लागू लागू होणार होण होत त्या ठिकाणी ते जाणार आहे. तर यावर्षी आपल्याला B A, B Com, B S सीला लागू झालेलं आहे. आता लागू झालं म्हणजे नेमकं काय बदल झाले, कोणते शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, मेजर म्हणजे काय, मायनर म्हणजे काय, आपण ऐकत आहोत की बा आपण आपल्या आवडीनुसार विषय निवडू शकतो, मग ते कसे निवडू शकतो आपण, त्यानंतर आपला पेपर पॅटर्न कसा असेल, या संपूर्ण गोष्टींबद्दल आपण थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करूया आणि सोपीत सोपी भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. तर आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ॲडमिशन जवळपास सगळ्यांची झालेली आहे. कोणी बी एस सीला केली असेल, कोणी बी एला केली असेल, कोणी बी कॉमला केली असेल, बरोबर. आणि जवळपास प्रत्येक कॉलेजमध्ये इंडक्शन प्रोग्राम नावाचा एक प्रकार असते, जो प्रत्येक कॉलेज ऑर्गनाईज करते, सात आठ दिवस चालते, त्याच्यामध्ये संपूर्ण गोष्टी आपल्याला समजून सांगितल्या जातात. आता तुमच्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी इंडक्शन प्रोग्राम अटेंड केले असतील, ते इंडक्शन प्रोग्राममध्ये संपूर्ण एन ई पी तुम्ही समजून घेतलं असेल, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी इंडक्शन प्रोग्राम अटेंड केल्यावरही बऱ्याचशा कन्सेप्ट लक्षात आल्या असतील कोणाच्या किंवा नसतील. तर ज्या विद्यार्थ्यांना आण आणखीही समजलं नसेल त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी ज्या संपूर्ण कन्सेप्ट आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मग आता नेमकं यावर्षीपासून चेंज झाले, नेमकं काय झालं, कशा प्रकारे झालं आपण, तर सुरुवातीला एक मेजर चेंज आपला असा आहे की आपली जी डिग्री आहे ही चार वर्षाची आहे, परंतु ते आपल्या इच्छेवर, किमान तीन वर्ष तर आहेच, पण आपली जर इच्छा असली तर आपण चार वर्ष देखील आपली डिग्री करू शकतो. आता काय बदल आहेत, आता सपोज आता आतापर्यंत काय होत होतं की म्हणजे या आधी असणाऱ्या B A, B Com, B S सीच्या डिग्र्या आणि या वर्षीपासून असणारी B A, B Com, B S सीची डिग्री याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आतापर्यंतच्या डिग्र्या वेगळ्या होत्या, आताच्या डिग्र्या वेगळ्या आहेत. आतापर्यंत काय होतं की एखादा विद्यार्थी आहे, तो कॉलेजमध्ये गेला, त्यानं दोन सेमिस्टर कंप्लीट केले, पहिलं आणि दुसरं म्हणजे फर्स्ट इयर कंप्लीट केलं, नंतर कॉलेज सोडून दिलं, तर त्याला कोणताच फायदा त्या ठिकाणी मिळत नव्हता किंवा त्याला फक्त मार्कशीटच मिळत जाय, बाकी त्याला त्या इन फ्युचर त्याचा कुठेही फायदा होत नव्हता. परंतु यावर्षीपासून एक सगळ्यात महत्त्वाचा चेंज म्हणजे काय की तुम्हाला मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट आहे. म्हणजेच काय की तुम्ही कधीही आपली डिग्री सोडून बाहेर पडू शकता. कसं तर फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी बी एस सीला आहे, त्यानं बी एस सीचं फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टर पूर्णपणे कंप्लीट केलं, जे नियम आहेत, जे रूल्स आहेत त्याच्यानुसार पूर्ण केलं आणि त्याला आता सोडून द्यायचं आहे कॉलेज, त्याला दुसरं काहीतरी काम करायचं आहे, एखाद्या शेतामध्ये काम करायचं आहे किंवा एखाद्या दुकानावर काम करायचं आहे, तर तो दोन सेमिस्टर कंप्लीट करून बी एस सी सोडू शकते, बाहेर जाऊ शकते, काम करू शकते. डबल त्याला दोन वर्षांना वाटलं की परत आपल्याला बी एस सी कंप्लीट करू आपलं आता आपण जे राहिलेलं आहे ते, तर परत तो येऊन कंटिन्यू करू शकते. मग हे जे दोन सेमिस्टर कंप्लीट करून त्यानं बी एस सी सोडली तर याला त्या ठिकाणी फक्त मार्कशीटच नाही मिळेल, सोबत त्याला एक सर्टिफिकेट मिळणार आहे. म्हणजेच काय की जर आपण फक्त एक वर्ष यू जी केलं तर आपल्याला सर्टिफिकेट मिळेल, आपण दोन वर्ष जर यू जी केलं तर आपल्याला डिप्लोमा ऑफ you जी मिळणार आहे, आपण जर तीन वर्ष केलं तर आपल्याला डिग्री मिळेल, आणि आपण चार वर्ष जर आपलं शिकलो B A Bcom Bsc तर आपल्याला ऑनर्स मिळेल. त्याच्यामध्ये पण आणखी एक एक्स्ट्रा प्र प्रकार आहे ऑनर्स विथ रिसर्च, असे दोन आहे, ते नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जे आपलं पहिलं सेमिस्टर आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. आता पहिल्या सेमिस्टरमध्ये बरेचसे शब्द आहेत जे नवीन आहेत आपल्यासाठी, त्याबद्दल आपण माहिती घेऊ. तर आता ज्या तुमच्या ॲडमिशन झालेल्या आहेत तर त्या ॲडमिशन मध्ये तुम्हाला जवळपास बरेचसे विषय या ठिकाणी आहेत, म्हणजे जवळपास सगळ्यांना कंपल्सरी आहे, ते करावेच लागतील. पाच आणि सहा विषय आता आपल्याला राहील. आतापर्यंत काय होतं की विद्यार्थ्यांना पाच सहा विषयांचा अभ्यास केला, विषय संपला असं होतं, परंतु यावर्षी तसं नाही, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत. मग त्याचे प्रकार कोणते, कसे प्रकार, तर त्यासाठी एक स्कीम मी स्कीमचा जो टेबल आहे इथं मी तयार केलेला आहे, तर तो टेबल आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर पहा सुरुवातीला आता तुम्हाला काय लक्षात ठेवावं लागतील, हे व्हर्टिकल नंबर, वेगवेगळे व्हर्टिकल्स आहेत. व्हर्टिकल्स म्हणजे प्रकार, विषयाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यानंतर त्या प्रकारांचे नावं आहेत इथं, कोणत्या कोण किती किती प्रकारांचे आपल्याला विषय राहतील आणि आपले जे विषय आहेत ते विविध विषय राहतील आणि ते विषयाला असणारे जे क्रेडिट्स आहेत, म्हणजे एक प्रकार त्याला असणारे मार्क्स आहेत ते इथं राहतील. मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की प्रत्येक गोष्टीला आता आपल्याला क्रेडिट्स आहेत, म्हणून कोणतेही काम करताना, कोणताही विषय निवडताना, कोणताही कोर्स करताना आपल्याला हे लक्षात ठेवावं लागतील की त्याला क्रेडिट्स किती आहेत आणि ज्या कोर्सला चांगले क्रेडिट्स असतील तेच कोर्सेस आपण या ठिकाणी केले पाहिजे. म्हणून आता सुरुवातीला पाय या ठिकाणी दिसते आपल्याला ए व्हर्टिकल. ए व्हर्टिकलले काय म्हणतो आपण, major, major subject. Major subject कशाला म्हणतात की जो एक मेन विषय असतो, मुख्य विषय असतो, की जो विषय आपल्याला कंटिन्यू सततपणे शिकायचा आहे तीन वर्ष किंवा चार वर्ष, त्याला म्हणतो आपण major subject. For example B S C. B S सीमध्ये जर आपण एक केमिस्ट्री विषय मेजर म्हणून निवडला तर आपल्याला पूर्ण तीनही वर्ष केमिस्ट्रीचा अभ्यास करावा लागेल आणि जे पी जी करू आपण पोस्ट ग्रॅज्युएशन ते आपल्याला केमिस्ट्रीमध्येच करता येईल. बाकी विषयामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पी जी जे आहे ते आपल्याला करता येणार नाही. त्याला मेजर म्हणतो आपण, मेजर सब्जेक्ट. म्हणजे आपल्याला ज्या विषयात अत्यंत चांगली आवड आहे किंवा आपल्याला असं वाटते की या विषयात चांगल्या प्रकारे भविष्यात करिअर होऊ शकते, चांगल्या प्रकारे आपलं करिअर आपण तयार करू शकतो या विषयामध्ये, तर असे विषय आपण मेजर म्हणून निवडले पाहिजे. ते विषय म्हणजे आपले मेन सब्जेक्ट राहतात आणि त्या विषयावर संपूर्ण आपली डिग्री डिपेंड राहत असते. आपले जे भविष्यातले जे फ्युचर जे आपलं असणार आहे त्या मेजर सब्जेक्टवर डिपेंड असेल. तर दोन आपल्याला मेजर या ठिकाणी निवडावे लागतात. इथं लिहिलेलं आहे आपण दोन मेजर आणि या प्रत्येकाला दोन दोन क्रेडिट्स या ठिकाणी असतील तुम्हाला.
आता हे कसे निवडायचे, काय निवडायचे हे तुम्हाला कॉलेजेस, ज्या ज्या कॉलेजमध्ये तुमचे ॲडमिशन आहे तर त्या कॉलेजेसमध्ये असणारे जे विषयाचे प्राध्यापक आहेत हे तुम तुम्हाला सविस्तरपणे ते समजून सांगतील. त्यानंतर दुसरा प्रकार आहे मायनर, ज्याला आपण बी व्हर्टिकल म्हणतो. बी व्हर्टिकलमध्ये दुसरा सब्जेक्ट आहे मायनर. मायनर म्हणजे काय की जे मेजर विषय आहेत त्याला सपोर्ट करणारे हे मायनर असतात, बरोबर. म्हणजे सपोज एखादा केमिस्ट्री आहे, त्या केमिस्ट्रीमध्ये आपल्याला सपोज एखादं नाही आवडला आपल्याला दोन वर्षानं आणि आपण मायनरमध्ये केमिस्ट्रीला सपोर्टिव्ह बॉटनी विषय घेतलेला आहे, तर मग आपण केमिस्ट्रीच्या ऐवजी कशामध्ये करिअर करू शकू? बॉटनीमध्ये. इन फ्युचर जर आपल्याला वाटलं तर आपण त्या बॉटनीमध्ये चांगल्या प्रकारे करिअर करू शकू. त्याला म्हणतो आपण मायनर सब्जेक्ट. हे पण आपल्याला दोन निवडावे लागतात. कॉलेजमध्ये तुम्हाला सांगतील कशा प्रकारे निवडायचे, काय निवडायचे. याले पण दोन आणि दोन चार क्रेडिट्स या ठिकाणी आहेत. त्यानंतर तिसरं व्हर्टिकल आहे आपलं सी व्हर्टिकल, जे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्याला म्हणतो आपण जेनरिक ओपन इलेक्टिव्ह असं नाव आहे त्याचं. हे शब्द तुम्हाला दरवर्षी लक्षात ठेवावे लागतील आता, major, minor, general, generic open elective, त्याच्यानंतर ability enhancement course, Indian Indian knowledge सिस्टीमचे कोर्सेस आहेत, त्यानंतर व्ही ई सी नावाचा प्रकार आहे, सी सी आहे. हे सगळे शब्द दरवर्षी आपल्याला लक्षात ठेवावे लागतील. सी व्हर्टिकलमध्ये काय आहे? Generic open elective. Generic open elective म्हणजे काय? हा एक विषयाचा असा प्रकार असतो जो सगळ्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी निवडावा लागतो. आणि निवडा लागते म्हणजे काय करावं लागते नेमकं याच्यामध्ये, की सपोज एखादा विद्यार्थी कॉमर्सचा असेल तर त्याला कॉमर्स सोडून बाकी फॅकल्टीचे विषय कंपल्सरी निवडावे लागतील. एखादा सायन्सचा विद्यार्थी असेल, बी एस सी आहे, तर तुम्हाला बी एस सीचं याच्यामध्ये निव निवडता येणार नाही. बी एस सी सोडून तुम्हाला बाकी फॅकल्टीचे विषय या ठिकाणी निवडावे लागतील. कॉमर्सचा विद्यार्थी आहे तर कॉमर्सच्या विद्यार्थ्याला कॉमर्स सोडून बाकी फॅकल्टीचे विषय कंपल्सरी निवडावेच लागतील, त्याला ते चॉईस करावेच लागतील. आणि हाच विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा एक प्रकार आहे की ज्याच्यामुळे काय होते की आपल्याला आपली फॅकल्टी सोडून बाकी फॅकल्टीचा देखील अभ्यास करायला मिळते आणि इन फ्युचर भविष्यामध्ये नाही सपोज आपल्या मेजरमध्ये करिअर करता आलं तर आपल्याला एक हे जे ओपन इलेक्टिव्ह असते हा एक सपोर्ट करणारा भविष्यामध्ये विषय असतो. म्हणून आपल्याला हे पण इथं दोन विषय या ठिकाणी निवडावे लागतात. याले पण दोन दोन क्रेडिट या ठिकाणी आहे. आलं लक्ष? जनरल जेनरिक ओपन इलेक्टिव्ह म्हणजे काय? आउट ऑफ फॅकल्टी, आपली फॅकल्टी सोडून दुसऱ्या फॅकल्टीचा विषय विद्यार्थ्यांना निवडावे लागेल. त्यानंतर पुढचं आहे व्हर्टिकल डी. या डीमध्ये एक आहे S C C, skill enhancement course असं त्याला म्हणतात, की ज्या म्हणजे असे की प्रॅक्टिकल याच्या काही जास्त म्हणजे विद्यापीठाचा पेपर होईल नाही होईल याची काही गॅरंटी सध्यापासून मी तुम्हाला देणार नाही किंवा आणखी मला त्याबद्दल फारशी आयडिया नाही आहे. हे जे आहेत समजा व्हर्टिकल डी ई एफ, हे तीनही व्हर्टिकल नॉर्मली कॉलेज लेवलवरच आपले शक्यतोवर राहतील, कन्फर्म अजूनपर्यंत बऱ्याचशा गोष्टी कन्स ज्या क्लिअर झालेल्या नाही आहेत. म्हणून हे जे शेवटचे तीन व्हर्टिकल आहेत डी ई एफ हे नॉर्मली कॉलेज लेवलवर राहतील, जे तुमच्या पार्टिसिपेंटवर म्हणजे तुम्ही किती सहभाग घेता, किती कॉलेजमध्ये प्रेझेंट राहता, कॉलेजनं दिलेल्या सूचनांचं पालन किती चांगल्या प्रकारे करता, त्याच्यावर डिपेंड हे शेवटचे तीन व्हर्टिकल या ठिकाणी असतील. ज्याच्यामध्ये पहिलं पाहिलं आपण डीमध्ये एस ई सी हे फर्स्ट सेमले कंपल्सरी आहे, स्किल एन्हान्समेंट मोड. जसं उदाहरणार्थ एखादं टॅली आहे किंवा एखादं एखाद्या कॉम्प्युटरचे वेगवेगळे कोर्सेस असतात ज्याच्यामध्ये शिकवतात आपल्याला एखादं डिझायनिंग करणं, एखादं ग्राफिक डिझायनिंग किंवा एखादं टॅली आहे. टॅली जर आपण शिकलो तर एक अकाउंटिंगचं स्किल आपल्यामध्ये येते, बरोबर. तर असा एक कोर्स तुम्हाला निवडावा लागेल यावर्षी, जे कॉलेजवाले तुम्हाला सांगतील कॉलेजमध्ये गेल्यानंतर. तर त्याला पण त्या त्याच्यामध्ये पण दोन विषय राहतील, त्याला दोन क्रेडिट्स तुम्हाला या ठिकाणी असतील, एका एक मार्काचा तो क्रेडिट्स असणार आहे. त्यानंतर आहे ई व्हर्टिकल. ई व्हर्टिकलमध्ये तीन प्रकारचे विषय तुम्हाला असतील, ज्याच्यामध्ये आणि टोटल सब्जेक्ट त्याच्यामध्ये पाच राहतील. आता हे कशा प्रकारे हे मलाही मज माझंही एकदम पूर्णपणे ती कन्सेप्ट क्लिअर नाही, त्यामुळे तुम्ही जेव्हा कॉलेजमध्ये जासाल तेव्हा विचारायचं आपण आपले जे सर असतील, प्राध्यापक असतील त्यांना विचारायचं की ए ई सी म्हणजे काय, केस म्हणजे काय, व्ही एस सी म्हणजे काय. याच्यामध्ये टोटल पाच सब्जेक्टचं सिलेक्शन आपल्याला करायचं असते, जे कॉलेज थ्रू कॉलेज थ्रू आपल्याला या ठिकाणी प्राप्त होईल. त्याच्यामध्ये पाच सब्जेक्ट आहेत आणि त्याला टोटल सहा क्रेडिट आहेत आपल्याला. एवढं महत्त्वाचं हे ई व्हर्टिकल आहे आणि जास्तीत जास्त ई व्हर्टिकल हे आपल्या ॲक्टिव्हिटीवर डिपेंड असणार आहे. आपण कॉलेजने कॉलेजने सांगितलेल्या ॲक्टिव्हिटीज किती चांगल्या प्रकारे करतो तर त्याच्यावर डिपेंड हे व्हर्टिकल या ठिकाणी असेल. त्याच्यानंतर शेवटचं जे आहे एफ व्हर्टिकल, ज्याला म्हणतो आपण सी सी. सी सी म्हणजे काय, याला म्हणतो आपण करिक्युलम कोर्सेस. करिक्युलम कोर्सेस म्हणजे काय, उदाहरणार्थ N C C, N S S, त्यानंतर संपूर्ण ज्या कॉम्पिटिशन होतात कॉलेजमध्ये त्या कॉम्पिटिशन किंवा गॅदरिंग होते, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, हे संपूर्ण या ठिकाणी येत असतात सी सीमध्ये. ज्याच्यामध्ये कंपल्सरी कोणत्या ना कोणत्या एका ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला पार्टिसिपेंट करायचं आहे एका ॲक्टिव्हिटीमध्ये, आणि त्याचे पण क्रेडिट्स आपल्याला किती मिळतील, दोन क्रेडिट्स त्या ठिकाणी प्राप्त होतील. म्हणजे तुम्ही एन एस एसमध्ये भाग घेतला, एन एस एसमध्ये नोंदणी केली, रजिस्ट्रेशन केलं, सांगितलेल्या संपूर्ण आपण ॲक्टिव्हिटीज केल्या, कंप्लीट केलं पूर्ण, तर आपल्याला ते एन एस एसचे जे इन्चार्ज असतात ते आपल्याला दोन क्रेडिट त्या ठिकाणी देतील. आणि हे संपूर्ण जे क्रेडिट्स आहेत हे आपल्या त्या अकाउंटमध्ये जमा होतील. जे मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला ए बी सी अकाउंट, ते सगळ्यांना कंपल्सरी आहे, ते काढावंच लागेल, हं, तयार करावंच लागेल, तर त्या अकाउंटमध्ये सगळे जमा होतील. असं टोटल पूर्ण आपलं जे फर्स्ट सेमिस्टर आहे हे टोटल किती क्रेडिटचं असणार आहे, बावीस क्रेडिटचं असेल. याच्यासारखं सेम सेमिस्टर सेकंड सेम आपलं सेम आहे, थोडेसे मायनर चेंजेस त्याच्यामध्ये आहेत, थोडे थोडे काही लहान लहान बदल त्याच्यामध्ये होतील. आणि ते पण सेमिस्टर तुमचं असणार आहे बावीसचं, बावीस क्रेडिटचं.
म्हणजे फर्स्ट सेमचे बावीस आणि सेकंड सेमचे बावीस असे टोटल किती क्रेडिट झाले आपले? चौवेचाळीस क्रेडिट झाले. म्हणजे फर्स्ट इयरचे पूर्ण आपले चौवेचाळीस क्रेडिट आहेत. एक नियम आहे विद्यापीठाचा की ज्या विद्यार्थ्यांना या चौवेचाळीसपैकी जे विद्यार्थी किमान चाळीस क्रेडिट्स प्राप्त करतील त्यांनाच सेकंड इयरला ॲडमिशन मिळेल. जे विद्यार्थी चाळीस क्रेडिट्स पूर्ण करणार नाही, चाळीसच्या खाली येतील, त्यांना सेकंड इयरला ॲडमिशन मिळणार नाही, बरोबर. म्हणून सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे की आपले जे क्रेडिट्स आहेत हे कशा प्रकारे किमान चाळीस क्रेडिट्स आपल्याला दोन सेमिस्टर मिळून कसे प्राप्त होतील याच्याकडे आपल्याला फोकस करायचा आहे. मग कसे मिळतील? इथं तर सरळ सरळ आपल्या ह्याच्यात पहिले सहा सब्जेक्ट, याच्यामध्ये दोन प्रकारे पेपर आपले होतील. पेपर होतील म्हणजे जो पॅटर्न असणार आहे आपला परीक्षेचा, यावर दरवर्षी पेपर पॅटर्न कसा असते आपला, ऐंशी मार्काचा थेरीचा पेपर आणि वीस मार्क इंटरनलचे. ज्या ठिकाणी प्रॅक्टिकल आहे तिथं साठ मार्क साठ मार्काचा थेरीचा पेपर आणि चाळीस मार्क प्रॅक्टिकलचे किंवा इंटरनलचे असतात आपल्याला. त्याच्यामध्ये व्हायवा होते वगैरे वगैरे सगळं. पण परंतु यावर्षीपासून जो पेपर पॅटर्न आहे हा खूप मोठ्या प्रमाणात बदललेला आहे. बी एचे थोडेसे पेपर पॅटर्न वेगळे आहेत, परंतु जे Bcom आणि Bsc जे आहे यांचे जे विद्यापीठाचे पेपर राहतील हे फक्त तीस तीस मार्काचे राहतील आणि वीस मार्काचं त्यांना इंटरनल राहील. तिथे वीस मार्क जे इंटरनल आहेत ते तुम्हाला कसे मिळतील की तुम्ही कॉलेजमध्ये किती लेक्चरला किती उपस्थित आहात त्याच्यावरती वीस मार्क ठरतील तुमचे. त्यानंतर जे टेस्ट घेतल्या जातील आता कॉलेजमध्ये रेग्युलर टेस्ट तुमच्या राहतील, तर त्या टेस्टमध्ये तुम्ही कसा परफॉर्मन्स करता त्याच्यावरती इंटरनल मार्क्स तुमचे डिपेंड राहतील. आणि जो विद्यापीठाचा जो तीस मार्काचा पेपर राहील तो जो बाकायदा विद्यापीठ घेणार आहे तर तो तीस मार्काचा पेपर राहणार आहे. मग त्या तीस मार्कामध्ये आता एम सी क्यू असतील की लाँग क्वेश्चन असतील की शॉर्ट क्वेश्चन असतील, कसे असतील हे अजून ठरायचं बाकी आहे. ते ठरल्यानंतर मला माहिती पडल्यानंतर मी तुम्हाला ते सांगेल. तर असा तो पेपर पॅटर्न तुमचा असणार आहे. आणि या संपूर्ण पेपर पॅटर्नमध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ते म्हणजे आपलं क्रेडिट्स प्राप्त करणं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुमची डिग्री जी असणार आहे आता हे डिग्री कशावर असणार आहे, क्रेडिट्सवर. तुम्ही किती क्रेडिट्स घेता याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांचा फोकस असला पाहिजे की जास्तीत जास्त क्रेडिट्स आपल्याला मिळवायचे. कसे मिळतील तर तुम्ही नियमितपणे कॉलेजमध्ये जा, कॉलेजने सांगितलेल्या संपूर्ण सूचनांचं पालन करा, तुमचे जे संबंधित विषयाचे प्राध्यापक असतील त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, त्यांनी सांगितलेल्या संपूर्ण गोष्टी योग्य वेळेत पूर्ण करा, तरच तुम्हाला चांगले क्रेडिट्स या ठिकाणी मिळतील. दरवर्षी विद्यार्थी कॉलेजमध्ये जात नव्हते, फक्त परीक्षेची तयारी करायचे, परीक्षा देऊन पास व्हायचे, त्यांना डिग्री मिळत होती. परंतु यावर्षीपासून तसं चालणार नाही. तुम्हाला जास्तीत जास्त वेळ कॉलेजमध्ये द्यावा लागेल, कॉलेजमध्ये सांगितलेल्या संपूर्ण गोष्टींचं सूचनांचं पालन करावं लागेल, तरच तुम्हाला हे क्रेडिट्स त्या ठिकाणी प्राप्त होतील. कारण तुम्ही जर कॉलेजमध्ये गेले नाही, तसाच अभ्यास केला तर जास्तीत जास्त आपण दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा क्रेडिट्स घेऊ शकतो. हे क्रेडिट्स आपल्याला मिळणार नाहीत खालचे, कारण हे संपूर्ण ॲक्टिव्हिटीवर डिपेंड आहेत आपल्या, बरोबर. म्हणून आपल्याला कॉलेजमध्ये यावर्षीपासून जाणं अत्यंत आवश्यक आहे, कंपल्सरी आहे. सगळ्यांनी कॉलेजमध्ये जायचं. आणि ज्या आणखी याच्याबद्दल बाकी बाकी ज्या ज्या कन्सेप्ट आहेत तर त्या कॉलेजमध्ये आपण आपल्या संबंधित प्राध्यापकांना, आपल्या सरांना विचारायचं, ते तुमच्या संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर करतील. हां, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आशा करतो की नाही hundred percent twenty thirty percent तुमच्या बऱ्याचशा गोष्टी याच्यापैकी लक्षात आल्या असतील. जशी जशी माहिती येईल तशा प्रकारे आणखी एक व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करेल. तर अशा प्रकारे हे संपूर्ण N E P twenty ट्वेंटीची scheme आहे, जे आपल्याला दरवर्षी आता लक्षात ठेवावी लागेल. ह्या कन्सेप्ट शब्द सगळे लक्षात ठेवावे लागतील, मेजर मायनर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. तर सोपी सोपी भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला. नाही हंड्रेड पर्सेंट तर दहा टक्के वीस टक्के तुमच्या लक्षात आलं असेल असं मी या ठिकाणी गृहीत धरतो आणि या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ संपवतो. Thank you so much.